कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राजापूर तालुक्यात होऊ घातलेल्या उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या भूमिपूजनाला मुहूर्त सापडला. मोठमोठ्या मंत्र्यांची उपस्थिती देखील लाभली, परंतु यापुढे काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय. राजापूरच्या उपविभागीय कार्यालयाच्या इमारतीचा खड्डा आज देखील तसाच असून यामुळे आता मनसे कार्यकर्ते आक्रमक झालेत. भूमिपूजन करून खड्डे मारून ठेवले, परंतु बांधकामाला सुरुवात मात्र झाली नाही. नेमकी काय परिस्थिती असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागला आहे. ऐन निवडणुकीच्या वेळी तालुक्यात अशी अनेक भूमिपूजने झाली, नारळ देखील फोडले गेले, परंतु बांधकामाला मात्र अजूनही मुहूर्त सापडत नाही का, किंवा कागदोपत्री कार्यालयाचं बांधकाम पूर्ण झालंय का याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी करण्यात येते आहे.
ही आज राजापूर शहरामध्ये जे काय चालू आहे किंवा राजापूर तालुका आणि ही परिस्थिती बघा. इकडे पत्रकार साहेब बघा, भूमिपूजन सोहळा झाला होता. याच्यामध्ये आमच्या ratnagiri जिल्ह्याचे पालकमंत्री सामंत साहेब, राधाकृष्ण विखे पाटील, राणे साहेब आणि सगळे मोठे मोठे अधिकाऱ्यांची नावं आहेत. आणि हा विकास कामाचा बोर्डच बघा कसा पडला आहे भूमिपूजन सोहळ्याचा, ही परिस्थिती आहे. तसंच इकडे या परवा दिवशी एक माणूस ह्याच्यामध्ये पडला, त्या माणसाला काढायला ही अक्षरशः शिडी लावलेली आहे आणि इथेच भूमिपूजनचा सोहळा झाला. आणि त्याच्यावरती मला एक फक्त साहेब सांगायचं आहे की तारीख बघा, रविवार 22 सप्टेंबर 2024, म्हणजे आज आता वर्ष व्हायला येईल साहेब, पण इथे एक चिरासुद्धा लावला नाही आहे. म्हणजे हा एक खड्डा आणि तिथे एक खड्डा, आणि हे खड्डे कोणाच्या नावाने पाडलेत बघा. आणि मी कोणाला असं टार्गेट करतोय म्हणून नाही, पण हे बघा, ह्याच्यावर जनतेने आवाज उठवला पाहिजे, पत्रकारांनी आवाज उठवला पाहिजे की हाच विकास आहे का. आता परवा तुम्ही बघितलं गुजरातमध्ये एक मोठा ब्रिज पडला आणि खाली गाड्या कोसळल्या. म्हणजे अशी कामं, बोगस कामं होत आहेत आणि काही ठिकाणी तर नुसती कागदावरच कामं होत आहेत आणि बिले काढली जात आहेत आणि लोकांना फक्त हे विकास दाखवतात की अशी होणार नाही तसं होणार, पण वास्तवात काही नाही आहे, शून्य आहे. आणि ह्याच्यावर मला एवढंच म्हणायचं आहे की लोकांनी विचार करावा आणि ह्याच्यापुढे मतदान करावं. येत्या आता ऑक्टोबरमध्ये सगळ्या ग्रामपंचायत, जिल्हा परिषद याच्यामध्ये लोकांनी विचार करावा की अशीच कामं पाहिजेत काय. खेडोपाडी आणि राजापूरच्या लोकांना दिवास्वप्न दाखवण्यात आली, वास्तवात मात्र अजिबात कुठचाही विकास नाही आहे. तुम्ही हा मोठा मेन रोड आहे त्याच्यावरूनच बघताय की काय चालू आहे. आणि राजापुरामध्ये राजकारण चालू आहे, ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर झालेले आहेत, तेच कार्यकर्ते झालेले आहेत आणि कामाचा मात्र बट्ट्याबोळ आणि हा जनतेचा पैसा उपयोगी पडत नाही आहे आणि हा जनतेचा पैसा आहे. आता हा एक खड्डा आहे आणि चला तुम्हाला दाखवतो साहेब, तिथे अजून होते, इथे 3 टर्म होते, त्या काळात किती कामं झाली, गणपत कदम होते त्या काळात किती झाली, हातणकर होते त्या काळात, आणि आता हे नवीन विद्यमान आमदार आलेले आहेत आणि लोक जरा थांबा जरा थांबा. अरे पण जे नारळ फोडलाय तुम्ही उद्घाटनासाठी त्याच्यावरती काय? आता हा तो एक खड्डा आणि आता हा दुसरा खड्डा. मी तुम्हाला काय सांगतो साहेब की हे 2 खड्डे याच्यावरती कोणी बोलत नाही. आणि हा खड्डा, ह्या खड्ड्यामध्ये पण त्या दिवशी एक माणूस पडला. आता या खड्ड्याची परिस्थिती बघा, म्हणजे राजापूरवाल्यांच्या नशिबी परत खड्डाच. माझं हेच म्हणायचं, हा बघा हा खड्डा. म्हणजे हे लोकांना फक्त आम्ही करणार, विकास काम करणार, दाखवणार असं सगळं विषय आहे. लोकांनी ह्यांच्या भूलथापांना बळी पडू नये एवढंच माझं म्हणणं आहे आणि ह्यांना आपली जागा दाखवून द्यावी.